तर पब्लिक, मी दर्शनासाठी आलो होतो, तर कुठं चला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पब्लिक, तुम्ही म्हणशान आज कुठं चालले, तर आज आमचा डावरा होता येवला तालुक्याला. येवला तालुक्याला जायचं होतं भैयाच्या मावशीच्या गावाला. कारण भाऊ डायरेक्ट 90च्या स्पीडनं चालले. मग काय नारंगी सारंगीचं धरण तर कोरडं पडलं होतं सगळं. येवल्यामध्ये एंट्री होताच नसतं भाऊ, पैठणीचे दुकानं दिसायला लागले. हे तर तुम्हाला माहितीच आहे, पतंगाचा एकदम फेमस म्हणजे येवला तालुका. आणि या येवल्या तालुक्यामध्ये एवढा लय प्रॉब्लेम आहे ट्रॉफिकचा. ट्रॉफिकमधून निघलो, मग काय सनाट निघलो होतो नाशिक हायवेला. भैयाला म्हणलं भाऊ किती लांब आहे म्हणलं, पर आता काय नेतो काय नाशिकला. भाऊनं डायरेक्ट 90च्या स्पीडनं आलं, डायरेक्ट तिथंच मावशीच्या गावालाच आणून थांबवलं. मग काय तुम्हाला माहिती आहे, ते पापडं होते आणेल आम्ही, ते पापडं देऊन टाकले मावशीला. थोडं बसलो तिथं. भैया म्हण चल म्हणते कांद्याच्या चाळीमध्ये थोडं जाऊन बसू, झोपू थोडं. भाऊ तर इकडे लोळायचंच चालू झालं थोडं. मग काय लोळून घेतलं, मग निघलो होतो घराकडे वापस. भैयाला म्हणलं भाऊ तूच चालू गाडी, लय वार आहे भाऊ खतरनाक मध्ये. मग भाऊना घेतली गाडी, चालू राहिला. भैयाला म्हणलं येवल्यामध्ये आलो तर म्हणलं चल मग मुक्तीभूमीला जाऊन येऊ म्हणलं आपल्या येवल्याच्या. एकदम खतरनाक लोकेशन आहे, एकदम फील दीक्षाभूमीला आल्यासारखंच वाटतं भाऊ इथं आल्यावर. एक नंबर पुतळा आहे भाऊ इथं. मग काय गाडी पार्किंगला लावली तर मग भैयाला म्हणलं चल जाऊ मधी. मध्ये जायच्या आधी इथं लगे एंट्री घेते भाऊ, तिथं लगे नाव बिव लिहून घेत्या. मध्ये आलो, मग काय दर्शन घेऊन टाकलं. मग मी पण इथे एकदम शांत वातावरण राहतं भाऊ, खतरनाक एकदम भारी मूर्ती आहे. फोटो पण बघा तुम्ही. तर पब्लिक, तुम्ही येवल्याला येऊन बघितले की हे सगळं कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग वरती दर्शन घेऊन टाकलं, म्हणलं भैया म्हणलं आता खाली पण जाऊ, इथं पण दर्शन घेऊन टाकलं. तुम्ही आता एक एक करून सगळे फोटो बघून घ्या.
ठेवलाय ध्यान किल्ल्यावरील निळा निशाण अडकवलाय माझ्या अभिमान. नाही मांजरीचा किल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. किती दिला शक्ती आणि किती दिलड.
तर पब्लिक, कसं वाटलं तुम्हाला बघून? तर पब्लिक, आता जातो घरी. तर पब्लिक, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.